सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात बिबट्यांचा मुक्त संचार वाढला असून ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. कावनई गावाजवळ दोन बिबट्यांचा मस्ती करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागात बिबट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. विशेषतः कावनई आणि परिसरातील गावांमध्ये बिबटे मुक्तपणे फिरताना दिसत आहेत. कपिलधारा रिसॉर्टच्या हद्दीमध्ये दोन बिबटे मजेत मस्ती करत असल्याचा व्हिडिओ ग्रामस्थांच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. हे बिबटे फक्त मस्ती करत नाहीये, तर पाळीव जनावरांवरही हल्ले करत आहेत. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ग्रामस्थांना रात्री बाहेर पडणंही धोकादायक ठरत आहे. दरम्यान हॉटेल मालक ज्ञानेश्वर शिरसाट आणि ग्रामस्थ यांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरे लावून या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. मात्र तोपर्यंत कावनई परिसरातील नागरिक हे भीतीच्या सावटाखाली जगत आहेत. बिबट्यांचा मुक्त वावर आणि मस्ती करतानाचा व्हिडिओ समोर आल्याचं पाहायला मिळालंय. तर यामुळे इगतपुरीतील नागरिक आता धास्तावलेले आहेत. आता वन विभाग या बिबट्यांचा बंदोबस्त कधी करतोय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Igatpuri.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.